मित्रांनो, bigg boss हा असा एक रियालिटी शो आहे ना की जिथे चांगली माणसं येऊन त्यांची माती झालेली आहे आणि काही स्पर्धकांनी अगदी मातीतनं सुद्धा इथे सोनं कमावलेलं आहे. तर काही लोक बिग बॉसच्या घरामध्ये प्रसिद्धी मिळवण्यासाठी येतात, तर काही लोकांनी इथे येऊन मिळालेली प्रसिद्धीसुद्धा गमावलेली आहे. अशातच बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झालेली आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी मराठी आणि हिंदी सिनेसृष्टी गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीची लायकी काढली जाते, तिची अक्कल काढली जाते, ती पण एका ज्युनियर कलाकारांकडून. त्यामुळे असा एक प्रश्न उपस्थित झाला आहे की सीनियर कलाकारांनी बिग बॉसच्या घरामध्ये यायचं की नाही. सध्या हा प्रश्न सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात विचारला जातोय, तर यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात the Filmy Gappa. Big बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आगाज झालेला आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध मराठी आणि हिंदी अभिनेत्री वर्षाताई उसगावकर यांची एका ज्युनियर अभिनेत्रीने लायकी काढलेली आहे. काय आहे नेमका प्रकार हे पहिल्यांदा जाणून घेऊया. तर बघा, आजच्या दिवशी बिग बॉसने सगळ्याच कलाकारांना एकत्र लिव्हिंग एरियामध्ये यायला सांगितलं. त्यावेळी वर्षाताई या मेकअप करत होत्या आणि इथे bigg boss आवाज देतात की सगळ्या सदस्यांनी लिव्हिंग एरियामध्ये एकत्र व्हा, परंतु वर्षाताई या मेकअप करत असल्या कारण ते तिथे गेले नाही. यावेळी निकी तंबोळी त्यांना आवाज देते की bigg boss तुम्हाला बोलवतात. यावेळी वर्षाताई निकीला सांगते की थांब, मी लगेच येते. आता इथे पूर्णपणे बिग बॉसच्या ऑर्डरकडे वर्षाताईंनी कानाडोळा केला, त्यामुळे त्यांनी तो पहिला एक रूल ब्रेक केला. यानंतर मला असं वाटतं ना की वर्षाताईंकडनं अजून एखादा रूल ब्रेक केला गेलाय अशी शक्यता आहे. त्यामुळेच बिग बॉसने एक मोठा निर्णय घेतला की तुम्हाला कोणालाही बेड मिळणार नाही. आता हे ऐकल्यानंतर निक्की तंबोळी ही वर्षाताईंवरती जबरदस्त भडकते. पहिल्यांदा तर निक्की इथे सांगताना दिसते की तुमच्यामुळे आम्हाला बेड मिळाला नाही. यावर वर्षाताई त्यांना सांगते की तू शांत बस. आता ही निक्की आहे, निक्की काय थांबणारी नव्हती. निक्की इथे पुन्हा एकदा वर्षाताईंना सांगते की तुम्ही बिग बॉसचा रूल ब्रेक केला होता, तुम्ही झोपला होता, तुमची अक्कल तेव्हा ठिकाणावर होती का? वर्षाताईंना खूप वाईट वाटतं. वर्षाताई पुन्हा एकदा तिला शांत बसण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा निक्की पुन्हा इथे वर्षाताईंना खडेबोल सुनावताना दिसते. त्यामुळे हतबल होऊन वर्षाताई अगदी डोक्याला हात लावून बसलेल्या होत्या. इथे बघा, फक्त निक्की तांबोळी ही एकटीच वर्षाताईंना बोलताना दिसत होती, बाकी कुठलाही सदस्य वर्षाताईंना किंवा त्या भांडणामध्ये सुद्धा कोणीच बोलत नव्हता. बघा, इथे एक तर हे आहे, वर्षाताईंकडनं चुकी झाली असेल, परंतु वर्षाताई एक सीनियर कलाकार आहे, त्यामुळे कोणताही स्पर्धक इथे बोलत नव्हता. मला असं वाटतं ना की ती जी काही सिच्युएशन असेल त्या सिच्युएशनवरती निकी तांबोळी बोलली असेल, पण एक सीनियर कलाकाराचा रिस्पेक्ट करायला पाहिजे मला असं वाटतं. याविषयी आपले रितेश भाऊ निकी तांबोळीची कान उघडणी नक्कीच करतील, पण एक सीनियर कलाकाराचा रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे. आता आपला हा महत्त्वाचा मुद्दा आहे की सीनियर कलाकारांनी बिग बॉसच्या घरामध्ये यायचं का? मित्रांनो, सीनियर असेल किंवा ज्युनियर असेल, बिग बॉसच्या घरामध्ये यायचं असेल ना तर आपली लाज अक्षरशः बाहेर ठेवून या. ज्याला खरंच प्रसिद्धी पाहिजेत असेल ना त्याने बिग बॉसच्या घरामध्ये या, आणि ज्याला आपली मिळालेली प्रसिद्धी जर घालवायची असेल त्याने बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात येऊ नये. मित्रांनो बघा, bigg boss जेव्हा चालू व्हायचं असेल ना त्याच्या अगोदर बिग बॉसचे मेकर्स आहेत ना हजारो लोकांना भेटतात. असे बरेचसे सिनियर ज्युनियर सगळ्या कलाकारांना भेटतात आणि ते अप्रोच करतात की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये या. आता इथे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की आपण जे काही बाहेर इज्जत कमवलेलं आहे ती इज्जत आपण इथे घालवणार आहोत, त्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये येण्यासाठी लोक 10 वेळा विचार करतात. आणि असा जर खरंच प्रश्न असेल की सीनियर लोकांनी बिग बॉसच्या घरामध्ये यायचं का, तर मी सांगतो की सीनियर लोकांनी बिग बॉसच्या घरामध्ये आले तरी चालेल, पण एक ठरवून या तुम्ही, मला बिग बॉसच्या घरामध्ये खेळायचं आहे, जे होईल ते होईल, माझी लाज गेली तरी चालेल, जे होईल ते होईल, असं जर कोणी ठरवून आलं तर त्याने बिग बॉसच्या घरामध्ये या, अदरवाईज येऊ नका. जर स्वतःच्या लाजेची जर तुम्हाला किंमत असेल ना तर लाज बाहेर ठेवा आणि मग बिग बॉसच्या घरामध्ये या, मग तो सीनियर असो किंवा ज्युनियर असो. अगं प्रत्येकाला इज्जत आहे, तो सीनियर असेल किंवा ज्युनियर असेल, पण बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर ना एक माइंडसेट ठेवलं पाहिजे की आपण सुद्धा शेरा सव्वा शेर आहोत आणि आपण बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धक आहोत, ना ज्युनियर ना सीनियर. असे जर तुम्ही राहिलात ना तर बिग बॉसच्या घरामध्ये टिकू शकता. मग हा सीनियर आहे मग त्याला बोलायचं आहे की नाही, मग हा ज्युनियर आहे याला बोलूया, तर असं चालणार नाही. एक माइंडसेट ठेवून या की आपण बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धक आहोत, तरच आपण बिग बॉसच्या घरामध्ये टिकू शकतो. पण एक निकी तांबोळीचं हे चुकलं की वर्षाताईंचा त्यांनी मान ठेवायला पाहिजे होता. बाकी तुम्हाला काय वाटतं, वर्षाताई आणि निकी तांबोळीमध्ये जो काही वाद झाला यामध्ये कोणाची चुकी होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमच्यामध्ये सीनियर लोकांनी बिग बॉसच्या घरामध्ये यायचं का हे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. बाकी बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.